नमस्कार मित्रांनो, इथून रोज पिल्ल्याला घेऊन जात असतो, पण आज पिल्ल्याला इथंच ठेवणार आहे आणि गाईला घेऊन जाणार आहे. चला, आता गाय इथं थोडं पुढं गेली ना की लगेच आवाज देईन. चल. कसं करते. चल खिलेर, चल चल चल. बघा त्याचा आवाज कसंही करते. तर खिल्लरीला आणि हरण्याला घेतलंय. ह्यांना कालच्या जागेवर चरायला बांधायचे, कालच्या शेतात. तर खिल्लरीला इथं बांधलंय लिंबाच्या सावलीत आणि हरण्या तिकडे. आणखीन ऊन जास्त नाही, पण खिल्लरीला इथं खाण्यासाठी होतं ना, त्याच्यामुळे इथं बांधलंय खिल्लरीला. आणि हरण्याला तिकडं खायला होतं, हरण्याला तिकडं बांधलंय. आता इथं मी गायन वासरू बांधण्यासाठी आलो होतो ना, तर पलीकडच्या साईडला बघितलं तर थोडी मला मका खुरदाळल्याने वाटली. मग मी मध्ये शिरलो मकाच्या, बघितलं, मला डुकरांची शंका आली, कारण की आता कणसं खायला आलेत ना मकाचे, तर डुकरं येतातच ह्या टायमाला. तर हे बघा, इथं असं डुकरांनी कणीस खाऊन हे बाहेर टाकले, म्हणजे आता डुकरं नासधूस करायला लागलेत आपल्या मकाचे. हे बघा, इथं पण ना हे अशी लोळवली, हे कणसाचा मधला भाग खाल्लाय. ही तर सुरुवात आहे त्यांची, आता उद्याच्याला तर लय करणार ते. हे बघा, इथं पण मका अशी खाल्ली, इथं लोळवली. मग लोळवली ना मग सगळं नुकसान होतं मकाचं. हे बघा, इकडं पण ह्याच्यातलं कणीस खाल्लं, ही मका लोळवली. आणि ही तर काहीच नाही, त्यांची सुरुवात आहे. उद्याच्याला ना तर भरपूर लोळवतील. हे बघा, इकडं परत इकडं समोर सगळ्या मका त्यांनी कुठं कुठं असंच केलंय. मका लोळवली, परत कणसं खाल्लेत, अशी पाडली. हे बघा, इकडं परत असे ते समोर गेलेत ना ह्या लाईननी. तर हे बघा, इथं पण मका खुरदळवली. आणि हा पहिला दिवस आहे, उद्याच्याला ह्याच्यापेक्षा जास्त करतील. तर त्याच्यामुळे आता मका लवकर संपावं लागेल आपल्याला. एक 2-4 दिवसात तर मका संपावं लागेल. हे बघा, इकडं तर लयच केले रे बाबा. कुठं? हे बघा इकडं, इथं तर लयच खुरदळवली. डुकरं पण ना, हे डुकरं नाही बाई, म्हणजे हे रानडुकरं आहेत. आपण शहरात जे बघतो ना तर ते डुकरं असतात, हे रानडुकरं असतात. हे त्या डुकरापेक्षा मोठाले असतात. शहरातले जे साधे डुकरं आहेत ना, तर त्याच्यापेक्षा रानडुकरं मोठाले असतात. त्यांचे दात पण मोठाले असतात रानडुकरांचे. आणि माणसावर हमला पण करतात रानडुकरं. जसं की आपले नॉर्मल डुकरं आहेत ना, तर ते भिवून पळतात, पण रानडुकरं माणसावर हमला पण करतात. हे बघा इकडं ही सगळी मकाचं वाटोळं केलंय. हे काय इकडं वाटोळं केलंय, इकडं इकडं अरे बरंच वाटोळं केलंय की राव, सगळी मका लोळली. तर उद्याच्याला तर काय नाही, सगळा धूमधडाकाच करत ते. उद्याच्याला ह्याच्यापेक्षा जास्त करणार. हे बघा, परत ते इकडच्या साईडला आले.
जाऊ दे आता, ह्याच्यावर एकच पर्याय की मका लवकरात लवकर आपल्याला संपावं लागेल ही. असंच पण आली लय मस्त राव, पण डुकरं सगळं वाटोळं करायला लागले. आता सकाळची लाईट आली, पाणी चालू आहे दोन लाईनीवर. आपला चुका भिजवायचा चालू आहे. काल इथून डाव्या बाजूचा भिजवायचा झालाय, उजव्या बाजूचा भिजवायचा राहिलाय. शिव अदुगर लावला होता ना, तर त्याच्यामुळे मोठा झालाय. रान शेत आता हिरवं व्हायला लागले. आणि हिकडचा वापतोय आणखीन लय छोटा आहे, दिसत पण नाही, असा बारीक बारीक आहे, त्याला वेळ लागेल. पण ह्यो अदुगर लावलेला आहे ना, ह्याला माझ्या अदुगर कोणतरी जाग्यावर घेतले, पप्पांनी बांधला असं ना ह्याला जागेवर. इकडे चालू आहे आपली कुट्टी करायची. पप्पा नेपेर लावतात मिशन मध्ये, मी इकडं कुट्टी अशी पायाने पुढे टाकली तो. आपल्याला ह्यांना खायला टाकायचं आणखीन. तर बाकीच्यांना कुट्टी टाकली, बैलांना घास टाकलाय. तर इकडं चाललं आपलं चुकीवर पाणी. शेवटची लाईन भिजते ती आता, मग चुका भिजवायचाच झाला. ही लाईन भिजली की आई होती दारेवर, मी आपले अवजार आणले, बैल तयार केले. आपल्याला आज इथले बटाटे काढायचे आहेत. आणखीन आपल्या घरासमोरचं शेत आहे ना तिथले आणि तळ्याकडचे बटाटे काढायचे राहिलेत. आज आपण इथले काढतोय. आपल्या चुक्याच्या बाजूचं शेत आहे ना अद्रकीचं, तर तिथले आज बटाटे काढायचे आहेत आपल्याला. तर अवजार सगळे तयार करून ठेवलेत, अवजार बैल. चला आता एवढ्या 3-4 सऱ्या काढल्यात, इथे 1 2 3 4 सऱ्या काढल्यात. बटाटे असे निघतात, एवढे चांगले बटाटे नाहीत राव निघत, काटमातले बटाटे निघत होते. मग इथं साईज आहे मीडियम आहे, लय मोठी साईज पण नाही. ठोकळा नावाचा बटाटाच नाही या शेतात, म्हणजे बारकाले बटाटेत आणि बटाटे बी कमीत राव. काटवणातच चांगले बटाटे झाले आपल्याला. इकडं बघा ना, तरी बरेच म्हणायचं समाधानकारक, पण जास्त नाही, समाधानकारक आहेत. साईज बरी आहे, मीडियम साईज आहे सगळी चांगली आहे. आता बैल सोडतो, मग एवढे बटाटे गोळा करायचे झाले ना, मग परत झुपता येते डबल. परत आता बैलांना इथं घास खायला टाकलाय, परत त्यांना थोडा वेळ न्यायचंच तिकडं आवथाणायला. ह्यो चिमण्या नीट खाईन तर बैल म्हणावा. सगळं इकडं मागच घेतोय. तिकडं पुढे आज ह्यांच्या गाय बांधली ना, त्याच्यामुळे ह्यांना खाली खायला टाकलंय. पुढं गाय बांधली जरशी, तर हे सगळं इकडंच लावतोय खाली. चिमण्या नीट खातच नाही कधी, सरजे किती व्यवस्थित खातोय, सांडून देत नाही काय नाही. आपल्या बोरचं पाणी सोडले भुईमुंग भिजवायला. भुईमुंगाला पाण्याची काही कमीच नाही, त्याला सारखं पाणी. हे भिजवला की इकडचा भिजवला, परत चुका भिजवला की लगेच डबल भुईमुंग भिजवायला चालू आहे. तर बटाट्या शेतात कॅरेट भरून ठेवले, तिथे एक आहे तिकडे. परत ह्या शेतात ना बटाटे लय कमी निघले. आई कॅरेट ह्या लिंबाखाली ठेवू का तिकडे पुढच्या?
तर आजी बसली इथं ठेवतो. चला आता हे कॅरेट नेऊन इकडं ह्या लिंबा झाडा सावलीत टाकतो. मी इथं हौदा येऊन बसलोय. इथंच बटाटे गोळा गोळा करत होतो आपल्या बाजूच्या शेतात. तर आपले जनावर इथं पाण्यावर येणार आहेत. आज आपल्या जवळच चरायला होते ना जनावरं, तर त्याच्यामुळे आपले गावरान जनावर आता दुपारचं पाणी प्यायला आपल्या हौदावर येणार आहेत. तर त्याच्यामुळे भुईमुंगात जाऊन येत ना, त्याच्यामुळे मी इथं आलोय. आता येणारच आहेत आपले जनावरं. तर तिकडून आलेत, आता आलेत आपले जनावर. शुभश्री सगळ्यात पुढे. मोत्या असं ह्यांच्यात कुठंतरी. हा, त्या सीताच्या पलीकडून मोत्या. शुभश्री आहे. कारण की ऊन भरपूर पडते ना, भरपूर पाणी पिणार. आणि चराय गेलेले जनावर 3-4 टाइम पाणी पितात. अरे तिकडून शेवळ्या इकडून ये ना. ह्याच्यातलं शेवाळ मी काढून टाकलो त्या दिवशी. उन्हाळा आहे ना, लय शेवाळ तयार होते. राणी सगळ्यात शेवट राहिली. कुठं गेली ती? तिकडं मागे. आणि राणी मोत्या सगळ्यात मागं. भरपूर पाणी पिणार, कारण की ऊन पण तेवढं पडलंय ना. आली ही राणी शेवटून. ह्यांच्या तिथं ह्यांना आपण बांधतो ना, तर तिथं बी ड्रममध्ये पाणी. ऐक शुभश्री ऐक. झालं एक एकीचं पाणी प्यायचं. तिकडं लाव ना खाली पप्पा. हे गौरांग ऐक, इकडं नाही रे बाबा, माघारी जा. इकडं सध्याला वैरण नाही तिकडच्या आपल्या शेजाऱ्यांच्या शेतात. शुभश्री, झालं सगळ्याचं प्यायचं पाणी आणि भरपूर पाणी पिलेत. हे वृंदाट सीता चल तिकडे चल बाई. सीताला मानवलं वातावरण. सीताची तब्येत चांगली झाली, काबरीची पण होईन हळूहळू. मी इकडं थांबलो होतो भुईमुगासाठी, पण भुईमुगात नाही आले जनावर. हे गावरान गावरान चल स्टाईल नाही चालले आता परत चरायला. आता थोडं सावलीला थांबते जनावर कुठल्या तरी झाडाच्या, नाही तर इथं त्यांच्या जागेवर पत्र्यात थांबते. चला तुम्ही जातो बटाटेच कॅरेट व्हायला. आपलं पाणी चालू आहे इकडं बोरचं. ए देवशीन देवशीन तिकडं हो मध्ये चल.
सीता ये ये इकडे चल. ए मारी दिक काय बाई, लयच कडू आहे तू. तिला चोळ्याला बी कळत नाही, इडी गाय निवळ. होय सीता ये इकडे थांब, हातच लावून देत नाही अंगाला. आपल्या जुन्या गाया बघा, ही शुभश्री आता काहीच करत नाही. तिला हात लावला ना उलट भारी वाटतंय तिला असं असं केल्यावर, किती शांत उभा राहते. आणि सीता आणि काबरी अंगाला हातच लावून देत नाहीत. ही आपली शुभश्री किती गरीब आहे. शुभश्री ये इकडे चल. लवून पडले का ना रे? बैलाचं चालू आहे आराम. गंगा गंगा ए गंगा तू बी जा मध्ये चल. हो पुन्हा सोडायचेत ना का नाही? गंगा चल मधी. आज गंगाला मध्येच ठेवायचे. आज गंगा बी मध्ये लावली कारण परत ऊन कमी झाले सोडायच्या दुपारून. हो यांचे लोडणे सोडायचेत का राहून द्यायचेत? बगरी हो हा राहून द्यायचे. तिकडे लेंड्याच आहेत. तसं इतकं आपण आव थाणायचेच नाही, तुला उकरीतीस असे नुसते गोळा करून टाकायचे. आता पप्पा बी आलेत कॅरेट उचलून द्यायला. उचला. ह्या लिंबाच्या झाडा सावलीला इथं डिगोरा घालतो आपण बटाट्याचा. ऊन आणि बटाटे खराब होतात ना, तर त्याच्यामुळे सावलीत डिगोरा घातलाय. तर चला मित्रांनो, आता आम्ही दुपार वगैरे केलेली. मी बैलांना आता कामावरती नेणार आहे, कारण की राहिलेल्या बटाट्याच्या लाईन काढायच्यात. आणि पप्पा पण हे जनावरं चरायला घेऊन जाणार आहेत. आता 4 वाजलेत, ऊन कमी झाले, त्याच्यामुळे आता पप्पा ह्या जनावरांना परत चरायला घेऊन जाणार आहेत. आणि हा गौरांग आहे ना, ह्याला मी काम शिकवणार आहे. पण सध्याला काय आहे ना की शेत रिकामं नाही ना इथं आजूबाजूला कुठं त्याला, मग ज्यावेळेस आपले काम होतील ना, शेत रिकामं होईल ना, मग त्यावेळेस मग मी त्याला शिकवेल काम. चला आता बैलांना घेऊन जातो. चिमण उठ रे, चिमण उठ, चल चिमणे, चिमण्या उठ. इकडं चालत आपले राहिलेले बटाटे काढायचे. गवत मोठं आहे ना, त्याच्यामुळे नांगर जरा जास्त चालतो इकडं तिकडं.
जा उतर खाली, चल खाली उतर, खाली उतर, उतर खाली, चल सरजे पाय काढ, चल उतर खाली. येड्यावानी करतोय. चला आता आपले जनावर येणार आहेत पाण्यावर. पप्पांनी 4 वाजता सोडले होते, आता 6 वाजलेत, तर परत येणार आहेत. आता हे जनावर पाण्यावर येणार आहेत. चला आता दुसरी वेळेस पाण्यावर आलेत. आता मी पलीकडल्या बाजून थांबतो. बरोबर गेलेत पाण्यावर. ए देवशीन, वृंदा, ए बाई, वृंदा, वृंदा हो. पाण्यावर चल, पाणी पी की. आणि जे इथं पाणी पेल नाहीत नाही, देवशीन इथं पिली नाही, ही तिथं ड्रमात पिन. तिकडं पत्र्यात गेली ना, मग ड्रमात पाणी पिन शेडमध्ये. ये बाई, चल पी इथं पाणी. शुभच. हे राणी सीता, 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 ए काबरी चल. काबरी गोट्यातच खात नाही, इकडं तर चरायला व्यवस्थित खाते. ए काबरी चल, बघिरी बघिरी. चल काबरी, काबरी चल, काबरी हाय चल. चला आता ह्या गाया बांधूस तर जातो घरी, परत मका तोडावं लागेल उद्यासाठी. लावायच्यात. तेव्हा ती सीता एकटीच तिकडं रस्त्याने चालली.
चल ये. आले महागारी सीता, कारण की एकटीच काय करेन तिकडे जाऊन, बाकीचे तर सगळे इथंच आहेत, त्याच्यामुळे ती बी आली महागारी. वृंदा पुढे हो थोडी, ये. पुढे सरक, पुढे सरक. हाय हाय वृंदा. चला, आता सगळ्या शेतातले सगळे कॅरेट गोळा करून झालेत. तर एवढे बटाटे निघलेत आपल्याला. आणखीन 2 कॅरेट तिकडं लिंबाखाली 2 कॅरेट ठेवलेत. मग एवढे बटाटे निघलेत आपल्याला हे शेतात. हे बटाटे असेच राहून द्यायचेत, उद्याच्याला निवडायचेत आणि उद्याच्याला काटवांतले राहिलेले आणि हे सोबतच मार्केटला पाठवायचेत. फक्त डुकरांनी बटाटे खराब करू नये रात्रीच्याला. चला, आजचा दिवस तर बटाटे काढण्यातच गेला आणि आता दिवस बी मावळून गेलाय. आता मी फक्त खिलरी आणि हरण्या आणतो शेतातले, मग बाकीचे सगळे कामं आज लवकरच झालेत. रात्री लय उशीर झाला होता, पण आज वेळेवर झाले सगळे कामं. हां, ए हरण्या, हरण्या आणि खिलरी तिकडं, बगळे चालले घरी. मी जिथं जाईन तिथून बगळे लांबच चालले रे बाबा. हरण्या, हराळ खाल्ली ना? तहान लागली असं ना? सकाळी पाणी पिलतं ना? नव्हता पिला. ह्याला सकाळी लवकर लवकर आणलं होतं, पण दुपारी मी ह्याला लिंबाच्या सावलीला बांधलं होतं ह्याला, आणि खिलरी तर सावलीतच होती, त्याच्यामुळे काय अडचण नाही. पण आज भैयानी घास भिजवला ना, भैया इथंच होता आज दुपारी, आणि मी ह्याला लिंबाच्या सावलीला बांधलं होतं हरण्याला. ह्याला पण चोळलं बरं वाटतंय. चला, आता हरण्याला आणि खिलरीला आणलंय. मोत्या, हरण्या जर सुटला ना लय मारी ना तुला. ते बघा, ते गोर मारीत आणि कुत्रं तसंच लाड घालीत आहे. मोत्या, गप नाही, कुत्रं आहे का काय तू? हरण्या पाणी पिणार, भरपूर पाणी पिणार कालच्या वणी. इकडून हो, इथून तोंड पुरत नाही, तिकडून ना हरण्या. हां, पलीकडून हो. हां, पी आता पाणी. खिलारी बी पाणी पिणार. अशी फिरायला असली ना उन्हात हे भरपूर पाणी पितात. दिवसभर गोल गोल राऊंड मारतात ना, चलतेत, खातेत बी आणि पाणी बी पितात. आता ह्यांना बांधलं ना, झाले सगळे दिवसभराचे कामं. आज कामं कधी उशीर होतो, कधी कामं लवकर होतात. तिकडं भैयांनी आणलेत बैल. लय ताणाजले ते दोघं बी.
हरण्या चल. बघ पिले तू भुसकट खाल्ले, कोरडं खाल्ले, पेतीत राव बर झालं आणले. हे चिमणे. नाही, ह्याला जरा पाय मोकळा करून आणतो हा, हौदा कोण. जर मला मोकळा वेळ होता ना, मला बी मोकळा वेळ असला की करमत नाही. चल ऐक, ए, तसं नको, घाबरते कुत्र्याला. हा बरं आहे. चल चल चल. ए गप ना, मला मारी तू काय? तोक तोक मारायचं नाही, गप बस गप. खेळते मोत्यासोबत. मोत्या आणि पिल्लू पळत पळत मी मकाच्या शेताकडे आणले. पिल्ल्याचा बी जरा पाय मोकळा होईल. आता पळून शांत झालं जरा पिल्लू, तरी घरी जाताना लय पळणार, घराकडे जाताना पळन ते. थांब इकडे इकडे, तुला मका खाऊ घालतो, ये चल. ए पडचीन पडचीन पडचीन, इकडे मका खा. हा खा पाला खा, पान खायचं रे. येते का खाता त्याला? खाते खाते. खा.